आम्हाला श्रीमान दादा भेटलेत आणि चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांची भेट झालेली आहे.
नमस्कार नमस्कार. हे पण लडाखलाच चाललेले आहेत बरेच आहेत.
कधी उरणसाठी काय बोलशील तू?
उरणच्या सगळ्या पब्लिकला प्रेम, मग ते ओळखतच असतील, यांना पण प्रेम द्या खूप सारं.
100% सांग. नक्की नक्की, धन्यवाद धन्यवाद दादा. तर मित्रांनो, आज आम्ही एका जागी अशा पोहोचलेलो आहोत. लडाखच्या प्लॅनिंगसाठी मी सामान घ्यायला आलो आणि आमच्याकडे सामान भरपूर आहे, पण तरी पण कमी पडतं असं वाटतंय. तर नवीन आता सामान घेऊया. आता राईड अँड रायडर्सला आलो. राईड सामान कदाचित आम्ही बाईक रायडिंग पॅन्ट, मला हेल्मेट अजून एक अपडेट करायचं आहे. 4 हेल्मेट आहेत तरी पण अजून एक घ्यायची इच्छा झालेली आहे माझी. आणि एक इंटरकॉम घेतोय मेशवाला नवीन, पॅन्ट पण घ्यायची आहे, सॅडल्सचे घ्यायचं आहे, लाईट्स घ्यायचं आहे. ऑलमोस्ट म्हणजे 50-60% सामान घ्यायचं आहे. तर आपण आता तिकडे आतमध्ये जाऊया राईड अँड रायडर्सला आणि बघूया काय काय सामान घेता येतं आपल्याला. बॅडीच्या गाडीमध्ये आलो, सगळेजण गाडीमध्ये आलो, तर जाऊया आतमध्ये. हा लेट आलेला माणूस, याने लय लेट केला आज. हा आज यो मला वाटतं जेवणच सांगेल, योच जेवण सांगेल. ये झाल्या. बिल जवळजवळ 1 लाखाच्या वरती गेलंय. किती केलं तर बिल? बिल किती केलंय?
1 लाखच्या वरती गेलं.
1 लाखाच्या वरती तर बिल झालंय. आणि आता अजून बिल करायला आलंय. लेट, सगळ्यात लेट. हेल्मेट पण घेतला, पॅन्ट पण घेतली, शूज पण घेतले, रेन जॅकेट, रेन पॅन्ट सगळंच घेतलंय. राहिलाय फक्त जावाचंच.
फिटिंग भारी आहे. LST fitting भारी आहे. खाल्ला असेल त्याच्यापेक्षा कितीच तरी भारी आहे.
घेतच का यो?
नाही,
पहिले आता सामान घेतो. किती किती सामान घेतलंय. त्याच्यातली पॅन्ट यायची बाकी आहे माझी, शूज यायचे बाकी आहेत आणि हेल्मेट. या तिन्ही गोष्टी माझ्या इथं अवेलेबल नाहीत. ते जेव्हा अवेलेबल करतील तेव्हा आपण परत येऊ, तेव्हा मग तुम्हाला दाखवेन मी काय काय घेतले ते. आणि सध्या आम्ही छोट्या छोट्या गोष्टी घेऊन चाललो आता. मित्रांनो, नशिबाने आम्हाला श्रीमान दादा भेटलेत. लकीली आम्ही आज सामान घ्यायला आलो आणि आम्हाला श्रीमान दादा भेटलेत आणि चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांची भेट झालेली आहे.
नमस्कार नमस्कार. हे पण लडाखलाच चाललेले आहेत, तर कदाचित कदाचित भेट होऊ शकते.
आणि दादा पण लडाखलाच चालले. कदाचित उलटे सुलटे आम्ही कसे चालत आम्हाला नाही माहिती, भेटू शकतो, कदाचित भेटू शकतो.
कोण कुठे कशी भेटू शकतो काय सांगता येत.
पण आमचे नशीब एवढे चांगले आहेत का श्रीमान दादा आम्हाला भेटलंय. आणि आम्ही उरणवर, मी क्लासिक 350 घेऊन चाललोय.
तुमची गाडी आईला बुलेट.
हा, आणि हा R15 घेऊन चाललाय. हा रणदीप आहे.
कंपनीचं काम 25 आहे.
हा हाऊस आहे.
हाऊस आहे, हाऊस महत्वाची.
हा घेऊन चाललाय रणदीप 250 घेऊन चाललाय, FZ 250, आणि हा घेऊन चाललाय ॲडव्हेंचर 390. आणि आमच्यात एक नवीन गाडी आले.
4 जण तर आहेत फिक्स.
पाच.
5 जण. हा फिक्स
पाच जण फिक्स.
आम्ही पण 5 आहे.
तुम्ही कधी निघताय?
आमचा अजून फिक्स म्हणजे डेट फिक्स नाही, पण याच महिन्यात.
फिक्स नाही झाली तारीख. हा,
8 महिन्यात.
आणि त्यांनी आता नवीन अपडेट केली NX 500 याची होंडाची, नवीनच आले नवी मुंबईमध्ये वाटतं पहिली.
हा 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 माहिती आहे ती.
हा ती घेतली त्यांनी, तर त्याचं सामान वगैरे घेतलं.
अरे कॉंग्रॅच्युलेशन्स. ती गाडी चांगली आहे का? मस्त आहे ती.
हा भारी आहे, भारी आहे.
लुक पण बादशाह आहे तिला.
हो भारी आहे गाडी, छान आहे.
ते अवेलेबल झाले का आता?
हा हा हा
ए करण, होंडाची 500 म्हणून एक गाडी आहे, NS NX ना?
NX.
NX 500 आहे, NX 500.
ये ये बा.
घेऊन टाक.
हा
येतो.
ए करण, मी काय म्हणतो भाई,
करण पण सोबत आहे ना तिकडे लडाखला? अरे वा, म्हणजे आपली भेट व्हायलाच पाहिजे मला वाटतं.
हा नाही नाही नाही, तो शिर्डीला झालाय
मी लडाख मार्गे शिर्डी, शनी
अरे बाबा,
तिकडून तुळजापूर.
शिंगणापूर, तुळजापूर करणार आणि घरी.
आम्ही आता उरणवरनं, आमची उरणचीच टीम आहे, आम्ही उरणवरनं निघतो, एक 5 जण चाललो आम्ही.
जूनला ना?
हा जूनला चाललो आम्ही, 7 तारीख आमची डिसाईडच झालेली आहे, पण आम्ही हा जो रूट लिहिलाय ना त्या रूटनीच चाललो. आम्हाला इथं श्रीमान दादा भेटलंय, करण पण भेटलंय. आम्हाला माहिती नव्हतं ते, मी त्यांचे व्हिडिओ बघत होतो रिसेंटली, बऱ्याच वेळेला बघितले ते. I guess आहेत ना सामान घ्यायसाठी भरपूर जागी फिरतात, ते पण लडाखला झालेत, पण त्यांची डेट फिक्स नाही आहे. आमची फिक्स आहे, आम्हाला कुठेतरी भेटू शकतात कदाचित, असं आहे, असू शकेल. पण त्याला भेटून लय भारी वाटला भाई, माणूस एक नंबर आहे, माणूस भाई डाऊन टू अर्थ आहे भाई, एक नंबर माणूस आहे. आता थांबलो, त्याला भेटू आणि जाऊ. आमचं सामान झालं ऑलमोस्ट, आमची खरेदी ए आपली ए थांब आपली.
ए कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन्स. आमचे नशीब चांगले असतील तर आम्हाला श्रीमान दादा भेटणार लडाखमध्ये.
सिरीज कधी येणार आहे?
सुसू झाली ना?
झाली भाई, अटकलो होतो भाई, मजबूत अटकलो होतो.
मी बाथरूम एंगेज केलं, मी पण हलका आलो, ते पण हलके आले, आणि लडाखला पण हलके होऊया.
अटकला होता म्हणजे कुठं अटकला होता? आज झालो हलका.
नाही पण होईल, पण तुम्ही जाम लेट निघणार आहे.
येस हा आम्ही लवकर निघतोय, 7 तारखेला निघतोय जूनच्या.
हो मग तुम्ही हे द्या ना भाई.
आम्ही मे मध्ये आमचा आटपेल खेळ कदाचित, सांगता येत नाही,
मग कदाचित तुम्ही जाल, कारण दादा भेटेल ना आम्हाला.
मी तिथेच राहणार आहे.
वर या.
राहू शकतो, राहू शकतो.
कदाचित आमची नशीब असेल तर भेट होईलच नक्कीच. आणि खूप चांगला वाटला दादा भेटून तुला, खरंच खरंच धन्यवाद दादा.
हो हे तर द्या झोपडवाला चहा.
कधी आम्हाला वेळ दे, आमच्याकडे ये उरणला कधीतरी असंच फिरायला नक्की या.
उरणकर आपले आहेत बरेच आहेत, म्हणजे उरणच्या सगळ्या पब्लिकला प्रेम, मग ते ओळखतच असतील, यांना पण प्रेम द्या खूप सारं.
कधी उरणसाठी काय बोलशील तू? 100% सांग नक्की नक्की. धन्यवाद धन्यवाद दादा.
ठीक, खूप सारं प्रेम.
करण दादा चल भेटूया. Thank you thank you thank you so much.
काय तिथले?
हे नको ना.
चला तर आता निघूया. चल दादा भेटूया. Thank you so much.
Okay,
आम्हाला ॲक्सेसरीजसाठी खूप मदत केली दादाने. अजून सामान घ्यायचं दादा, बोलवलं आम्हाला फोन करून.
नक्की नक्की या, परत या.
चलो बाय बाय दादा, चल भेटूया. See you.
चला आता निघूया. आमचा नशीब असतील तर श्रीमानला भेटू आम्ही, नसतील तर बघू, असतील नसतील जे काय असेल. सामान घेऊन झालेलं आहे.
ए नसेल.
ऑलमोस्ट 1,20,000ची आम्ही खरेदी केला सगळ्यांनी मिळून. <laughs> वाटलं नव्हतं एवढा एवढा मोहे मोहे
मोहे मोहे झालेला आहे.
हिपीप मोहे मोहे झालाय, पक्का खर्च झालेला आहे. आता फाशी भुगणार आहे. आता भूक लागली, आता जेवायला जाऊया, कारण सकाळपासून आलो काहीच खाल्लेलं नाही. पहिले सामान घेतलं, सगळं सामान घेऊन आता आता निघतोय पटपट खायला. चला तर आता लडाखची तयारी दाखवतो तुम्हाला, पुढे जाऊया. दुधाची बाटली करपी <laughs> आणि तो आहे तिकडे राईड अँड रायडर्सचं दुकान. तर मित्रांनो, श्रीमान दादाला भेटून थोडासा थंडा बिंडा पिऊन, तुम्ही बघितलं मोजिटो पिऊन आम्ही निघालोत आता आपल्या घरच्या रस्त्याला. तर आता घरी जाता जाता कुठेतरी हॉटेलला जायचं आहे. खावाचा येणार, भूक लागली की नाही? भूक लागलाय भरपूर. आणि झाला हे पोचकाला चालू झाला मला. किती खर्च केला बरं? खर्च किती केला?
रास 120, 120,
रास 120, 1,20,000 उरवलं डायरेक्ट.
1,20,000.
काय उरवलं बहीण, पाचशे फुगलंय.
120,000,
लडाखला जावायचंय बोलल्यानंतर खर्च किती झालाय?
120,000.
हे जर पप्पा जावी ना मम्मी जावी मला 1,20,000 घालवलं लडाखला जावाच्या आधी. मी एकट्याने नाही घालवलं, सगळ्यांचा मिळून तेवढा झालाय. नाही तर तुम्हाला वाटत 1,20,000 रुपये मी एकट्याने घालवलं, असं नाही हो.
कोण जाणार नाही लडाखला.
नाही तर परत आम्हाला बोलशाल.
एकट्यानेच तेवढा खर्च केला. आई अख्खी बाईक नवीन घेतली.
इथं तर भाई डायरेक्ट कधी 10 लाख रुपये तरी जातील ना पॅडी तुझं.
लडाखला जायला.
घरच्या रस्त्याला निघालोय. वाशीमध्ये जाऊन आम्ही फ्रँकी खाल्ला. फ्रँकी खाऊन आता निघालोत घरी. मी घरी म्हणजे मी नेरूळला चाललो मामाकडे. कालपासूनच मी मामाकडे होतो, कारण ते नेरूळची पालखी होती, शिरवण्याची पालखी होती, तर पालखीला गेलो होतो. आणि आज जत्रा आहे त्यांची, तर जत्रेचं आमंत्रण आहे मला. तर आता पॅडी मला नेरूळला सोडेल आणि
नाही, आणशी चालूच जा.
गजब बेइज्जती है।
<laughs> आणि तिकडनं मग हे लोक जातील उरणला. माझा ऍक्च्युली उरणलाच जायचा प्लॅन होता, पण मी चेंज केलं. सगळे मम्मी पप्पा वगैरे सगळे मामाकडे आहेत, तर आता मामाकडे जातोय. आणि सामान पुढच्या फेरीला सगळं आणायचं आहे. ऑलमोस्ट सगळंच सामान राहिलं तिकडे, काहीच भेटलं नाही आम्हाला. मग ते आता ऑर्डर करून मागवणार आहेत.
आता चाललो आम्ही मुंबईला. ते बाईक ॲक्सेसरीज जिथे मिळतात, बाईकचं सामान जिथे मिळतोय, तर त्याच्यासाठी आम्ही आता निघालो. लाईट्स घ्यायच्यात मला गाडीच्या, काही थोड्या छोट्या मोठ्या ॲक्सेसरीज घ्यायच्यात, म्हणजे ऑलमोस्ट 60-70% आम्हाला सामान घ्यायचं बाकीचं आहे. तर आता आम्ही मुंबई किंवा ठाणा या कुठल्या तरी दोघांपैकी कुठल्या तरी एका साईडला ॲक्सेसरीजच्या स्टोअरला जातोय. 3-4 स्टोअर काढणार होतो आम्ही ॲक्सेसरीजचे. मी आता टॉप बॉक्स लावतोय, कारण टॉप बॉक्स लावायची गरज आहे, कारण सामान जे काही घेईन ते मी टॉप बॉक्समध्ये टाकून आणू शकतो. आणि चला तर आता गाडी रेडी करूया आणि निघूया, कारण पिंटू, जितू, पॅडी, आम्ही आणि मी, आम्ही 4 जण निघतोय. तर RD आज थोडा बिझी आहे, RD नाही येऊ शकत, पण आम्ही जातोय आणि सामान जे भेटेल ते घेतोय. जर RDला काही वाटलं, आम्हाला वाटलं RDला पाठवायचं आहे, तर RDला आम्ही फोटोज वगैरे पाठवू. जर त्याला आवडलं तर तो नक्कीच आम्हाला सांगेल घेऊन या म्हणून. चला तर भेटूया डायरेक्टली गाडीजवळ. आम्ही पिंटूच्या घराजवळ आलेलो आहे. पिंटू आहे तिथे, पॅडी आहे इथे आणि हा जितू. तर आता निघतोय. अजून डिसाईड नाही झालं कुठे जायचं, ठाणा, उल्हासनगर की मुंबई. गाडीवर बसल्यानंतर डिसाईड करू असं बोलतायत. बघू आता कुठे जातोय आणि काय घेतोय. बस आमचा मेन फोकस आहे लाईट्स आणि ॲक्सेसरीज. चला तर निघूया. गाडी कोण चालवतोय? पॅडी.
आणि नित्या.
आणि आम्ही मिस करतोय आमच्या हगऱ्याला, आरडीला. RD bye bye.
नंतर कलर चेंज होणार.
आये आये स्पॉइलर परला
अरे तो स्पॉइलर बोलतोय मी येतोय तुझ्या सोबत.
तो जेव्हाचाच होता मला पण. या अशा लाईट घेतल्या ग्रीन कलरच्या. आपली थीमच फ्लोरसंट ग्रीन आहे ना. आता मुंबईला आलून खरं आम्ही ग्रँट रोडला गाडी लावली, लाईटी मागवल्या यांनी भावाने भाई आपल्याला कमी करून दिल्या लाईटी. एक नंबर. काय म्हणतो, थोडी कमी केली किंमत, पण लाईट तो सांगता का बोलता लाईट घेऊनच जा, बोलताय तुमच्याकडे लाव.
तो स्पॉइलर चांगला वाटतोय का?
नाही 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 नाही, यो बघ, यो याला सेम वाटतंय बघ, यो कलर भारी वाटतंय, यो कलर भारी वाटतंय.
त्याचा काढून घे,
तर याच्यातला 2 लाईट्स घेतल्या, एक हेल्मेटला.
पिंटू लावून टाकू काय फिट करू
जबरदस्ती घ्यायला लागेल.
ए नाही नको र.
त्याचा काढून घे.
तर एक हेल्मेटला लाईट घेतली याच्यातली ग्रीन कलरची, आणि एक बाईकला लाईट घेतली रात्री चमकणार अशी. रात्रीत तर चमकायला पाहिजे, रात्रीचा खेळ चालेल.
रात्रीच खेळ चालेल.
तर आता सामान घेतो. लाईटी आल्या माझ्या, लाईट आल्या माझ्या, लाईट आल्या भाय. हे बघ लाईट आल्या गाडीच्या. लाईट बघतोय पहिले अन्वय, बघू काय काय करते. उघडते भाई लाईट.
मग असं असं. अरे तो सॅमसंगचा मोबाईल घ्यावा.
नाही भाई सॅमसंग नाही पाहिजे आम्हाला.
तो व्लॉगिंग दोन्ही साईडची करता येतं ना, व्हिडिओ चालू असताना पुढचा मागचा सगळा करता येतो. डबल CAMERA
झाला पेटा फोडलाय आमचा.
या लावाच्या आरशाला.
ए अलाउड नाही, अलाउड नाही, नाही तर
हा, अरे झाकून ठेवू आम्ही, असं झाकून ठेवू.
ये हो गया तेरा मिनी ड्राइव।
मागच्यावालाच कार नाही.
आणि आपले फेवरेट वाली लाईट दाखव बाबा.
दाखवलं ना त्याने याच्यात ना गोल हे आता तुला मराठी
अभी ये ले रहा है थोड़ा बहुत भाई, अपना कम कर देगा अपने लिए, कर देगा भाई, कर देगा, पक्का पक्का पक्का.
एकदम देखो, ये रेट मिला, ये क्वालिटी मिला ना तो बोल सकते हैं। कम में और दे दूंगा, पर क्वालिटी नहीं दे पाएंगे.
पक्का पक्का कम करेगा. ये बघ, ये रावच पाहिजे होता आपल्याला, योच पाहिजे होता भाई, योच योच पाहिजे होता. एक नंबर.
हे मर्सिडीज.
ही लाईट पाहिजे होती. 60 वॉट आहे नाही?
हाँ.
बस हीच पाहिजे होती मजबूत लाईट आपल्याला.
तुझी काय?
अरे
ओके.
ही वेगळी, ही वेगळी आहे.
देखो, ऑल ओवर बॉम्बे किधर भी जाएगा, अपना जो रेट है ना सबसे कॉम्पिटिटिव है और जेन्युइन वाला, नो कॉपी नहीं.
तगडे चालतील नाही आपल्याला, बस आपल्याला बाकी काय काम नाही. म्हणजे माझा व्हिडिओ बघून तुझ्याकडे मित्र आली पाहिजे माझी लावाला. हे खतरनाक वाटतंय, काही दिसत नाही, लगता है बर्फ गिरी.
ए जितू,
यो बा Mister Ant, mister Ant, mister Ant, Ant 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 Ant.
एक number.
Thanks भाई. भाई भावाने आपल्याला लाईट एकदम मस्त आणि कमी किमतीत दिलेली आहे. तर या मित्राला खरोखर तुम्ही याच्याकडे या, मी तुम्हाला नंबर शेअर करेन याचा खाली, तुम्ही या.
स्वस्तामध्ये मस्त प्राइस भेटतो.
ही लाईट आणि ही लाईट दोन्ही लाईटीची किंमत सांगितली तर ज्याला पाहिजे असेल ना तो मला फोन करेल आणि मग याला मी फोन करेन.
नाही.
भाई पण खरंच आहे ना, आमच्याकडनं कोणी येणार असेल ना तर त्याला डिस्काउंट आपल्याला तेवढाच दे बस पक्का. तेव्हा जेवढा मला दिले ना तेवढा तुम्हाला देणार पाहिजे तो. आणि लाईट खरोखर खूप चांगले आहेत दोन्ही पण.
चॅनलचं नाव सांगून या, डिस्काउंट होणार.
आणि आता घेतोय, पेमेंट झालेला आहे, निघतो. आपल्याकडे लावून घेऊ आता. काय यांचा टायमिंग बंद करायचा झालाय रे, तर त्यांना आता घरी जायचं आहे, आम्हाला घरी जायचं होतं, 9 वाजता सगळं बंद होतं, घरी जायचं आहे ना बाई.
तुला जायचं आहे.
तर श्रीमानसा गेलेली आहेत आणि आम्ही अजून इथं आमचा टाइम आहे, जूनमध्ये चालणार. तर मित्रांनो झाला आमची खरेदी. आता भावाचं नाव साहिल नाव आहे भावाचा.
साहिल.
तुम्हाला जर खरंच लाईट घ्यायची असेल ना साहिलकडे या, खूप चांगल्या लाईट्स देते तो आणि खूप कमी रेंजमध्ये दिल्या. जिथं जिथं आम्ही किमती काढल्या तिथं आम्हाला जास्तीत जास्त वाटल्या. पण आम्ही मुंबईमध्ये आलो, दुसऱ्या दुकानात गेलोच नाही, कारण शांतनू माझा एक स्टुडंट आहे, त्याने मला सजेस्ट केले होते की सर तुम्ही इकडे जाऊन घ्या. याच्याकडनंच टॉप बॉक्स घेतला होता मी. पण आता तुम्ही स्वतः या, तुम्हाला तो डेफिनेटली डिस्काउंट करून देईल आपल्याकडनं. आणि तुम्ही सांगा, मी त्याला फोन करेन, तुम्ही येणार असाल तर मला फोन करा. प्राईस तर मी तुम्हाला आता डिस्क्लोज नाही करत आहे, राहू दे. तू भाई मस्तपैकी येऊन प्राईस सांग व्यवस्थित.
ओके.
असा लॉगर पाहिजे,
चलो. <laughs> कसा कसा काय पिटू?
असा लॉगर पाहिजे.
<laughs> यो स्पॉइलर नाही भेटला मला माझ्या यावाला हेल्मेटला, पण स्पॉइलर अवेलेबल करणार आहे. होईल ना स्पॉइलर आपल्याला अवेलेबल? बस 100% स्पॉइलर अवेलेबल होणार आहे. चला तर आता निघूया घरच्या रस्त्याला आणि लाईट आपल्याकडे लावून घेऊया.
तो तसावाला लाव.
कसा वाला? हा, एक्झॉरला आहे तसा पाहिजे.
एक्सरला आहे बघ ना, भारी वाटतात ते.
आता मॅकडॉनल्ड्समध्ये थांबलेलो आहोत, भूक लागले म्हणून, आणि खायला थोडंसं ऑर्डर केलं. घरी पण जेवण आहे. ॲक्च्युली घरी फोन करून विचारलं पापलेटच, तर इथं थोडासाच खातोय. पापलेटच बोलल्यानंतर मग खाऊ शकत नाही, घरी जाऊन पापलेटा खाईन. काय बरोबर आहे का नाही भाई?
आम्हाला पण घेऊन ये.
यांना पण पाहिजेत पापलेटा. पापलेटा मी पण खाईन मस्तपैकी. थोडीशी थोडासाच खातोय, जास्ती नाही खात. आता वाशीला थांबलो, तर वाशीला ब्रेक घेतला. ॲक्च्युली फ्रँकी खाणार होतो, फ्रँकीवाला बंद झाला म्हणून मॅगडीमध्ये आलो. आता मॅगडीवरनं निघू आणि डायरेक्ट घरी जाऊ.
तर मित्रांनो, व्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि हां, आपली लडाख जर्नी लवकरच सुरू होणार आहे.